श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. काल्पनिक मर्यादा. ज्याप्रमाणे एका गावामध्ये एका शेतकऱ्याचं ज्याप्रमाणे बघा गावामध्ये कोंबड्या पाळतात, त्या खुराड्यामध्ये गरुडाचं अंडी त्या कोंबडीच्या पंखाखाली ठेवलं. कालांतराने अंडे उबवल्यावर त्यातून गरुडाचं पिल्लू बाहेर आलं, पण ते सदा सर्व काळ कोंबडीच्या इतर पिल्लांबरोबर राहत असल्याने त्याने स्वतःला कधीच ओळखलं नाही व ते स्वतःला कोंबडीचं पिल्लू समजू लागलं. कोंबडीच्या पिल्लांच्या अनुकरणामुळे घाणीत अडकलेले धान्याचं कण वेचणं, कर्कश आवाज करत इकडे तिकडे हिंडणे यातच त्याचा वेळ जाऊ लागला. त्याला जमिनीपासून फारसे उंच उडता येत नसे, कारण डौलदारपणे उड्डाण करणाऱ्या गरुडाकडे त्याचं लक्ष गेलं आणि बरोबरीच्या कोंबडीच्या पिल्लांना त्याने विचारला, हा कोणता पक्षी आहे? किती उंच उडतो आहे ना? त्याचा रुबाब सुंदर पाहण्यासारखा आहे. हे एकच त्यातील कोंबडीचे बघा प्रत्यक्षपणे हे एकच आहे का? त्यातील कोंबडीचं पिल्लू त्याला म्हणाले, तो गरुड पक्षी आहे, अतिशय सामर्थ्यवान पक्षी, पण आपल्याला कुठे त्याच्यासारखं उडायला येणार आहे? कारण आपण पडलो कोंबडीची पिल्लू, तू पण त्यातलाच एक, त्यामुळे त्याचा रुबाब हा फक्त बघ. अशा या उत्तराने गरुडाच्या पिल्लाचं समाधान झालं. त्याने काहीही विचार न करता स्वतःला कोंबडीचं पिल्लू मानून घेतलं.
आपणही कोंबडी आहोत असेच गरुडाचं पिल्लू म्हणू लागले. स्वतःला ओळखण्याच्या दृष्टी अभावी स्वतःचा उज्ज्वल वारसा त्याला कधीच लाभला नाही. तो एका कोंबडीचं पिल्लू म्हणून जन्माला आला आणि कोंबडीचं पिल्लूच म्हणूनच मेला. म्हणून यशस्वी होण्यासाठी जन्माला आलेल्या त्या गरुडाला आपल्या काल्पनिक मर्यादामुळे अपयशी जीवन जगावं लागलं. आपल्यातील कर्तृत्वाला वाव आपणच दिला पाहिजे. आपण आपल्या क्षमता जर ओळखल्या नाहीत तर अपयशाचं धनी व्हावे लागतं. कसा भाग दिलेला आहे. एका गावामध्ये एका कोंबडीच्या पंखाखाली गरुडाचं अंड ठेवलं ना, परंतु त्या गरुडाच्या पिल्लाला सुद्धा वाटलं की मी सुद्धा कोंबडीच आहे, कारण तो कोंबडीच्या इतर पिल्लांबरोबर राहायला लागला. त्याने स्वतःला कधीच ओळखलं नाही, कारण तो स्वतःला कोंबडीचं पिल्लू समजत होता. ज्यावेळी कोंबडीची पिल्लू बघा कोणी चारा टाकला, कोणी धान्य टाकले, तर त्याप्रमाणे तो गरुडाचा बघा प्रत्यक्षपणे पिल्लू सुद्धा कोंबडींच्या पिल्लूंबरोबर त्या धान्य वेचायला जात असे. कोंबडींचं पिल्लूंचा आवाज आणि गरुडाच्या पिल्लाचा आवाज हा वेगळा होता, परंतु सोबत राहण्याबरोबरच इकडे तिकडे हिंडणं यातच त्याचा वेळ जाऊ लागला. त्याला सुद्धा कारण जमिनीपासून फारसं उंच उडता येत नव्हतं, कारण तो लहान होता. परंतु डौलदारपणे उड्डाण करणाऱ्या गरुडाकडे त्याचं लक्ष गेलं. गरुड जसा उडायचा उंचावरून, त्याचप्रमाणे बरोबरीच्या कोंबडीच्या पिल्लांना त्याने विचारलं ना की हा कोणता पक्षी आहे. कारण बघा प्रत्यक्षात जर आपण पाहिलं, आपल्याला सुंदर दिसणारं एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, आपण त्याची विचारपूस करतो. त्याचप्रमाणे गरुडाच्या पिल्लांनी सुद्धा विचारलं की हा कोणता पक्षी आहे, किती सुंदर उडतोय हा, आणि त्याचा रुबाब सुद्धा पाहता येण्यासारखा आहे.
त्यावर कोंबडीचं पिल्लू काय म्हणालं की तो गरुड पक्षी. आता तो गरुड पक्षी आहे, परंतु हा सुद्धा गरुडाचा पिल्लू आहे. कालांतराने याला सुद्धा उडता यायला हवं होतं, परंतु आपल्याला कुठे त्याच्यासारखं उडता येणार आहे? विचार करा. कोंबडीच्या पिल्लांनी त्या गरुडाच्या पिल्लाला सांगितलं, आपण पडलो कोंबडीची पिल्लू, तू पण त्यातलाच एक. म्हणजे विचार करा. त्यामुळे त्याचा फक्त रुबाब बघ, तो कसा उडतोय, किती सामर्थ्यवान आहे. अशा उत्तराने गरुडाच्या पिल्लाचं समाधान झालं. जे काही कोंबडीच्या पिल्लांनी सांगितलं की तो गरुड पक्षी आहे, त्याच्यासारखं आपल्याला उडता येणार नाही, फक्त त्याचा रुबाब बघ, एवढं बघून एवढं बोलून त्या गरुडाच्या पिल्लाला समाधान वाटलं. त्याने काहीही विचार न करता स्वतःलाच कोंबडीचं पिल्लू मानून घेतलं. आपणही कोंबडीच आहोत असं त्या गरुडाच्या पिल्लाला वाटलं की आपल्याला काय उडता येणार नाहीये, आपल्याला पंख असले तरी उडता येणार नाहीये आणि आपण सुद्धा कोंबडीचेच पिल्लू आहोत. कारण कोंबडीचे पिल्लू जरी पाच सहा असले तरी सुद्धा त्यांच्यासोबतच आपल्याला जावं लागतं, कारण आपल्याला स्वतःची ओळख, दृष्टी अभावी स्वतःचा उज्ज्वल वारसा त्याला कधीच लाभला नाही की आपण कोण आहोत, कसे दिसत आहोत हे शेवटपर्यंत कळलं नाही. तो एका कोंबडीचे पिल्लू म्हणून जन्माला आला. ठेवलं कोणी? विचार करा. गरुडाचं अंड त्या कोंबडीच्या पंखाखाली उबगलं आणि उबवल्यावर त्या गरुडाच्या पिल्लाला वाटलं की मी सुद्धा कोंबडीचा पिल्लूच आहे, म्हणून जन्माला सुद्धा कोंबडीचं पिल्लू म्हणून आलो आणि मेलो सुद्धा कोंबडीचं पिल्लूच होऊन मेलो. मग यशस्वी होण्यासाठी जन्माला आलेल्या त्या गरुडाला आपल्या काल्पनिक मर्यादामुळे अपयशी जीवन जगावं लागलं. त्रास कोणाला होऊ लागला? जो गरुड होता ना, त्या गरुडाला त्रास सहन करावा लागला की माझा जो पिल्लू होता तो सुद्धा मला सोडून गेला. आणि ज्याप्रमाणे गरुडाचं पिल्लू त्या कोंबडीच्या पंखाखाली उबवलं, ज्याप्रमाणे गरुडाचं सुंदर रुबाब, परंतु त्या कोंबडीच्या पिल्लाला बघा पिल्लं म्हणून समजून त्याला त्याचं सुंदर जीवन जगता आलं का? नाही. रुबाबात जगता आलं का? नाही. कारण आपणही कोंबडी आहोत असं त्याला वाटू लागले ना. मग शेवटी यशस्वी होण्यासाठी जन्माला आलेल्या त्या गरुडाला आपल्या काल्पनिक मर्यादेमुळे अपयशी जीवन जगावं लागलं. दोघांनाही यश मिळालं नाही. म्हणून आपल्या कर्मावर, आपल्या कर्तृत्वाला वाव आपणच दिला पाहिजे. कोणाकडे पाहायचं नाही आहे कोण कसा आहे. आपण आपल्या क्षमता जर ओळखल्या नाही ना, तर शेवटी अपयशाचं धनी व्हावं लागतं. आपली क्षमता काय, आपली कॅपॅसिटी काय आहे, बरोबर की नाही, हे ओळखलं पाहिजे. आणि स्वतःच्या कर्तृत्वाला वाव का दिला पाहिजे? आपण काय करतो, दुसऱ्यांना किती येतं याचा आपण विचार करतो, परंतु त्याच्यापेक्षा आपल्याला किती येतं हे जर पाहिलं तर नक्कीच जीवन सार्थकी लावल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर.